आई, आपण तळई दरडग्रस्त आहात आणि शासनाकडून आपल्याला घरं दिलेली आहेत. सध्या इथं काय सेवा सुविधा आहेत, कशा पद्धतीचं आहे, पाणी आहे का, आरोग्याच्या सुविधा आहेत का, काय नाव तुमचं, काय सांगाल एकूण?
माझं नाव लीलाबाई धोंडीराम शिरावले. तर आम्हाला इथं पाण्याची खूप टंचाई आहे. पाणी आता आम्ही सध्या पिकअपने विकत घेतो आहे प्यायसाठी. टँकर आम्हाला येतो, पण तो टँकर पण असं काय पुरत नाही एवढा. पण पाण्याची खूप टंचाई आहे. आम्ही इथं राहायला आलो म्हणले तेव्हा बोललीत की घरं घ्या, घरं घ्या, आम्ही पाणी चालू करतो. अजून काय पाण्याचा पत्ता नाही.
पाणी द्यायला पाहिजे सरकार.
पाणी तर ते आम्हाला पहिलं पाहिजे.
आई, इथं एवढी मोठी तुमच्या घराच्या समोरच टाकी बांधलेली आहे, पण तरी त्यातून पाणी येतंय?
पाणी त्याच्यामध्ये ते जे पाण्याचे विहीर बांधले त्या विहिरीतच पाणी नाही तर टाकीमध्ये पाणी येईल कुठून?
आणि पाणी येतंय तर काही थोडंफार.
पाणी विकत घ्यायला लागतं.
पाणी विकत घेतो आहे आम्ही.
परवडतं का तुम्हाला?
आता परवडते कसलं आम्हाला, 2 दिवसाला 800-900 रुपयाची पिकअप विकत घ्यायला लागते.
पूर्ण सगळ्या घरांना?
सगळ्या घरांना म्हणजे 2-2, 4-4 दिवसांनी आम्हाला घ्यायला लागते विकत.
पाण्याची लाईन पण लिकेज आहे सगळ्या.
आता डोंगर भागामध्ये आपली सगळी घरं आहेत, वस्ती आहे. जर इथं एखादा आजारी पडला कोण तर कशा पद्धतीनं न्यायला लागतं तिकडे दवाखान्यात?
तर आम्हाला इथून गाडी करून खाली घेऊन जावं लागतं. 1000 रुपयाची गाडी करून बिरवाडला नाही तर महाडला न्यायला लागतं.
मग प्राथमिक आरोग्य केंद्र इथं दिसतोय, मग तिथे सुविधा डॉक्टर वगैरे आलेत?
प्राथमिक आरोग्य केंद्र नाही अजून.
कोण सुविधा आलेल्या नाही?
नाही.
म्हणजे पाणी, आरोग्य, शिक्षणाची काय व्यवस्था आहे?
शिक्षणाची आहे व्यवस्था.
पाण्याचे खूप हाल होत आहेत.
पाण्याचं खूप हाल आहे. मेन म्हणजे आम्हाला पाणीच पाहिजे आणि आम्हाला इथं दुसरं पाणी आणायची दुसरी सुविधाच नाही की बाबा ह्या विहिरीवरून जाऊन घेऊन या, नाही तर काय कुठून, असं काहीच नाही.
सगळ्या महिलांचे पाण्यासाठी हाल आहे.
पाण्यासाठी खूप हाल आहे.